चंद्रपुरात मनपातील भाजपच्या पराभवावरून वादाला तोंड. आमदार मुनगंटीवार म्हणाले, चोरलेल्या 17 एबी फॉर्ममुळे ऐनवेळी उमेदवार बदलल्याने झाले नुकसान. तर उत्तरादाखल आमदार जोरगेवार यांनी 17 नव्हे तर 11 जागी सर्वेक्षणानंतर संमतीने उमेदवार बदलल्याचे सांगत वादावर पडदा टाकण्याचा केला प्रयत्न. चंद्रपुरात मनपातील भाजपच्या पराभवावरून वादाला तोंड फुटले आहे. मागील सत्ता काळात एकूण 66 नगरसेवकांपैकी भाजपने 36 जागा मिळवल्या होत्या. या बहुमताच्या आधारावर भाजपने 5 वर्षे सत्ता राबविली. मात्र 8 वर्षानंतर झालेल्या निवडणुकीत भाजपला शिंदे सेनेच्या एका नगरसेवकासह 24 जागांवर समाधान मानावे लागले. भाजप बहुमताच्या 10 जागा मागे राहिली, तर काँग्रेसही 30 एवढ्या संख्याबळावर थांबली. भाजपने बहुमत का मिळवले नाही यावर उत्तर देताना आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी ऐनवेळी आमदार जोरगेवार गटाने 17 एबी फॉर्म अचानक बदलल्याने निकालावर परिणाम झाला असे सांगत पराभवाचे खापर एका अर्थाने जोरगेवारांवर फोडले. दुसरीकडे या आरोपाला उत्तर देताना आमदार किशोर जोरगेवार यांनी मात्र 15 नव्हे तर 11 ठिकाणी अंतिम सर्वेक्षणानंतर आणि संमतीने उमेदवार बदलण्यात आले असे सांगत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र एबी फॉर्म घोळ्याच्या हे पडसाद आणखी काही काळ उमटत राहतील अशी शक्यता.
सत्ता गेली असं म्हणता येणार नाही. मी जसं आता सांगितलं की महापौर बनवण्याची संधी जनतेने दोघांनाही दिली आहे, त्यामुळे आपापल्या परीने प्रयत्न करून महापौर आम्ही बनवू. हा एक गोष्ट खरी आहे की हे जे 17 एबी फॉर्म गेले त्याचा काही परिणाम कार्यकर्त्यांवर आणि त्याचा निवडणुकीवर निश्चितपणे झाला आहे. कारण 17 उमेदवार जर कदाचित बदलले नसते तर स्पष्ट बहुमत आम्हाला प्राप्त झालं असतं, हा माझा विश्वास आहे.
झालेलाच नाही आहे. त्याच्यामध्ये मी माहिती घेतली, आकडेवारी पण आहे. एकंदर 15 ठिकाणच्या बद्दलचं जी यादी आली होती त्याच्यामध्ये 15 ठिकाणची नावं ही संमतीने बदलवण्यात आली. त्याच्यातला विषय असा आहे 15मध्ये, कारण की 15पैकी 4 तर शिवसेनेला द्यायच्याच होत्या, राहिले 11. 11 ठिकाणी जो सर्वे आला पहिल्या दिवशी आला असेल नेतृत्वात, पक्ष नेतृत्वाजवळ, त्याच्यामुळे त्यांनी आपसात ठरवून तो बदल त्या ठिकाणी केला गेला.